आराई आराई गावातील युवा शेतकऱ्यांनी दाखवली माणुसकीची ओळख. कैलासवासी शैलेंद्र कापडणीस यांच्या कुटुंबाला पस्तीस हजारांची मदत. बागलाण तालुक्यातील आराई गावातील युवा शेतकऱ्यांनी आपल्या माणुसकीच्या भावनेचा अत्यंत प्रेरणादायी आदर्श निर्माण करत अलीकडेच दिवंगत झालेल्या संघर्षशील शेतकरी नेता कैलासवासी शैलेंद्र आबा कापडणीस यांच्या कुटुंबाला आर्थिक मदतीचा हात पुढे करत सामाजिक एकोप्याचे दर्शन घडवले. नाशिक जिल्हा उपाध्यक्ष व शेतकरी संघटनेचे खंदे नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे कैलासवासी शैलेंद्र कापडणीस यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात गरिबीतूनही शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी झगडत आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. गेली दहा वर्षे स्वतःच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हालाखीची असूनही त्यांनी ती बाजूला ठेवून इतर शेतकऱ्यांसाठी लढा दिला. त्यांच्या या आंदोलनांना अनेकदा यशही मिळाले, परंतु दुर्दैवाने त्यांचे अचानक निधन झाल्याने त्यांच्या मागे कुटुंब पूर्णपणे निराधार झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाच्या मदतीसाठी तालुक्यातील अनेक दानशूर व्यक्ती व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते पुढे आलेत. यामध्ये आराई गावातील शेतकरी संघटनेचे युवा नेतृत्व व समाजसेवक सचिन अहिरे, संघटनेचे शांताराम अहिरे, युवा अध्यक्ष नयन सोनवणे, तालुका उपाध्यक्ष देविदास अहिरे, राकेश अहिरे, सामाजिक कार्यकर्ते कैलास पवार यांनी विशेष पुढाकार घेतला. परिसरातील शेतकरी बांधव आणि बारा बलुतेदार मित्रमंडळांच्या सहकार्याने एकूण अठरा हजार रुपये रोख, सात हजार रुपये फोनपेद्वारे तसेच दहा हजार रुपयांचे किराणा सामान मिळून एकूण पस्तीस हजार रुपयांची मदत कैलासवासी कापडणीस यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आली. या मदतीत अनेक दानशूर व्यक्तींनी मोठ्या मनाने सहभाग नोंदवला. प्रखर न्यूजसाठी कैलास पवार.